डॉक्टर बोंडे यांनी अतिशय मेहनत करून राज्यातलं चौथं आणि पश्चिम विदर्भातलं पहिलं मत्स्य विद्यालय हे मोर्शीमध्ये तयार व्हावं असा प्रयत्न केला आणि आज त्यांच्या जन्मदिनी याचं भूमिपूजन होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. पिढ्यान पिढ्या जे मासेमारी करतात त्यांनाही त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे आणि त्यांनाही नवीन तंत्रज्ञान मिळालं पाहिजे, मासेमारीच्या नवीन संकल्पना तयार झाल्या पाहिजेत आणि मोठी रोजगाराची व्यवस्था देखील निर्माण झाली पाहिजे.